दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या सर्वत्र चोरीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. ग्रामीण भागात देखील या परिस्थितीत बदल नाही. त्यातच आता निफाड तालुक्यात देखील लाखो रुपयांची चोरी झाल्याचं समोर आलंय. निफाड येथील गणेशनगर भागात संजय राऊत यांच्या घरातून तब्बल 10 ते 15 लाख रुपयांचे सोने चोरट्यांनी लंपास केलंय. याबाबत अधिक माहिती अशी की पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी राऊत यांच्या घराच्या खिडकीचे गिल कापून घरात प्रवेश करत कपाटातील 10 ते 15 लाख रुपयांचे सोने आणि रोख रक्कम लंपास केली. दरम्यान या लाखो रुपयांच्या चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान चोरीची माहिती मिळताच निफाड police ठाण्याचे PI Nandkumar Kadam यांनी घटनास्थळी पाहणी केली असून police अंमलदार राजू मनोहर, नितीन सांगळे, सागर सारंगधर, police हवालदार मेजर खुळे यांच्यासह पथक अधिक तपास करीत आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.